त्याची या कथनात प्राक्तनाचे सार आहे. नशिबात त्याच्या जनांचा भार आहे. तो वर्तमानवासी, तो पेटती मध्यान्ह, निजलेल्यास स्पर्शितो तो सुप्त अंगार आहे. पहा ज्योत त्याची एकली अंधारात चालली, सीमेवरीच लोंबतात कधी सोबत्यांच्या मशाली. लोक हे रंगलेले बुरख्या आड सत्य सारे, जाणतो तो साऱ्यांना जेव्हा देतात त्याचे नारे. अन्यायाविरुद्ध तो काडी फणा, पुरे त्याचा फुत्कार आहे. गोरगरिबांच्या घोंगडीवरी त्याचा नित्य सत्कार आहे. तो रत्न समाजाचा, तो सूर्य पूर्वेचा, मस्तकी गंगा धारण करणारा तो जलदूत सर्वांचा. कार्यकर्त्याचे नेता होणे हा फक्त चमत्कार आहे. चंदगड मतदारसंघाचा तरीच त्याला आशीर्वादरूपी नमस्कार आहे. माननीय डॉक्टर गंगाधरजी व्हसकोटी. सिंह झडप घालेपर्यंत त्याच्या सामर्थ्याची जाणीव होत नाही. शेष फणा काढेपर्यंत त्याचे महात्म्य उमगत नाही. गरुड पंख पसरेपर्यंत त्याचा आवाका कळत नाही. अगदी तसेच, अगदी तसेच माननीय डॉक्टर गंगाधरजी व्हसकोटी या अवलियाचे कर्तृत्व पाहताना म्हणावेसे वाटते. सामान्य शेतकरी कुटुंबातील हा तरुण अल्पावधीत केवळ समाजसेवेच्या ध्यासाने पछाडून केवढी अचाट कामे करू शकतो हे पाहून सीमित व्हायला होते. केवढी ही कामे! तहानलेल्या जीवांसाठी अनेक गावात स्वखर्चाने कूपनलिकांची निर्मिती केली. उपेक्षित भागात आरोग्य सुविधांची उणीव जाणवल्याने रुग्णांसाठी रुग्णवाहिका धावती केली. हणबर गवळी समाजाचा NTमध्ये समावेश व्हावा यासाठी अहोरात्र कायदेशीर लढा दिला. आधुनिकतेची कास धरत हलकर्णीमध्ये CCTV कॅमेरे बसवले. शेतकऱ्यांसाठी कृषी, बियाणे व पशुचिकित्सा शिबिरांचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले. प्रचंड प्रमाणात वृक्षारोपण तर केलेच, शिवाय लावलेली झाडे जगवण्यासाठी स्वखर्चाने पाईपलाईन्स टाकून दिल्या. कलावंत खेळाडूंना सदैव सक्रिय प्रोत्साहन दिले. विद्यार्थी महिलांचे प्रश्न आघाडीवर राहून सोडविले. गुणवंतांच्या गुणांची कदर, विधवा निराधार महिलांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप, स्वतःच्या शेतीतील उत्पन्नातून शेतकऱ्यांची कर्जे फेडली. गरीब शेतकऱ्यांच्या लग्नाचा खर्च उचलला. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व गरजेच्या वस्तूंचे वाटप. आणीबाणीच्या काळात टँकरने पाणी पुरवठा.
क्रीडा स्पर्धांचे आयोजन, विविध धर्मियांचे सण समारंभ जोशात साजरे करणे आणि त्यांच्या याच कामाची दखल घेत जिल्हा, राज्य व देश पातळीवरील असंख्य पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. शिवाय थायलंड येथील आयनॉक्स आंतरराष्ट्रीय विद्यापीठाने सामाजिक कार्याचा गौरव म्हणून व्हसकोटी साहेबांना डिलीट ही पदवी बहाल केली आहे. कुणाला ॲडमिशन हवंय, कुणाला कर्ज हवंय, कुणाला नोकरी हवे, तर कुणाला रक्ताची गरज आहे. 1, 2, 10, 100 असंख्य प्रश्न, परंतु उत्तर मात्र एकच, माननीय डॉक्टर गंगाधरजी व्हसकोटी. होय, डॉक्टर गंगाधरजी व्हसकोटी. लोकनेते माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या कृपाछत्राखाली व भागाचे कार्यकुशल लोकप्रिय आमदार माननीय राजेशजी पाटील साहेब व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यधुरंधर जिल्हाध्यक्ष माननीय AY Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांच्या समाजकार्याचा सुगंध चौफेर पसरू लागला आहे. तालुक्यातले सामर्थ्यवान नेते स्वर्गीय राजकुमारजी हत्तरगी साहेबांचं यशस्वी कार्यकारण पाहतच गंगाधरजी घडत गेले व आज त्याच संचितावर मतदारसंघ मजबूतीने घडवण्याचा त्यांनी चंगच बांधला आहे. गोरगरीब समाजातील शोषित वंचित घटकांच्या जीवनप्रवाहात पवित्र गंगेच्या धारेप्रमाणे मिसळून गेलेल्या माननीय डॉक्टर गंगाधरजी व्हसकोटी साहेबांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त भागातील तमाम जनतेकडून कोटी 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 सदिच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा.